खरं तर महाराजांनी जे जे नियम घालून दिले त्यांच्या आयुष्यामध्ये, ज्या पद्धतीने ते वागले, त्याच्या प्रत्येक नियमाचे, त्यांच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीचं आपल्या सर्वांच्या माध्यमातून जर दोन पर्सेंट जरी अनुकरण झालं तर मला वाटतं शेजारची जी पोलीस स्टेशनची बिल्डिंग आहे त्यात तिथे काही काम राहणार नाही. एक स्मारक आहे ज्या ठिकाणी प्रेरणा घेऊन लोकांनी जायला पाहिजे आणि जो या ठिकाणी प्रेरणा घेत नाही त्यांनी त्याच ठिकाणच्या लॉकअपमध्ये गेलं पाहिजे. कारण शिवरायांच्या पायावर आपण फक्त या ठिकाणी गुणगान न करता शिवरायांच्या आयुष्यातल्या एक एक गोष्टी आपल्या मुलाबाळांमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये प्रस्थापित कशा होतील आणि त्यांनी दिलेल्या नियमाप्रमाणे आपण कसं चालू हा जर प्रयत्न केला तर निश्चितपणे आपल्या सगळ्या माता भगिनी त्या सुरक्षितपणे राहतील. शिवरायांनी त्यांच्या काळा काळामध्ये महिलांचा आदर कसा केला पाहिजे, महिलांना सन्मान कसा दिला दिला गेला पाहिजे, सैन्याकडून कुठलीही कसूर न होता विरोधकांच्या सुद्धा महिला कशा सुरक्षित राहतील या सातत्याने पाहिलं. आपल्या महिलांवर आता अलीकडे ज्या पद्धतीने गुन्हे होत आहेत, चार चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार होत आहेत, अशा घटना पाहिल्यानंतर वाटतं की आपला समाज हा शिवरायांच्या विचारापासून किती दूर गेलेला आहे. आपल्यापैकी प्रत्येकामध्ये ते जर रक्त असेल, ती जर भावना असेल तर आपल्यापैकी प्रत्येक जण अशा प्रवृत्तीला निश्चितपणे वाढू देणार नाही आणि अशा प्रकारचे कुठलेही गुन्हे महिलांच्या संदर्भातील होऊ शकणार नाही. महाराजांना दूरदृष्टी होती, भविष्यात काय करायचं आहे, आपला शत्रू कोण आहे, कशा पद्धतीने आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे, याची संपूर्ण मानसिकता त्यांची त्या त्या काळात होती. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला भविष्यात काय करायचं आहे, आपल्या मुलांनी काय करायचं आहे, आपल्याला किती मोठं पर्वत पार करायचं आहे, तेवढी ताकद आपल्यामध्ये आहे की नाही, आपली क्षमता काय आहे, आपले व्ह्यू काय असले पाहिजेत, आपले गनिमी कावे काय असले पाहिजेत, हे आपण समजून नाही घेतलं तर आयुष्यामधले मोठे मोठे संकट हे आपल्याला पार पडता येणार नाही. निश्चितपणे महाराजांच्या काळामध्ये त्यांचे जे शत्रू होते ते एवढे अवाढव्य होते की त्या काळामध्ये विचार करणं सुद्धा अशक्य होतं की यांच्या विरुद्ध आपण लढू शकतो. परंतु महाराजांनी सर्वसामान्य लोकांना, सर्व समाजांना, कुठल्याही एका समाजाला न घेता सर्व समाजांना एकत्र करून सर्व समभाव ठेवून या अशा प्रकारच्या शत्रूविरुद्ध गनिमी काव्याने लढले आणि जिंकले. आपल्यामध्ये दुही निर्माण झालेली आहे. वेगवेगळे धर्म, वेगवेगळे समाज, वेगवेगळे जाती याच्यावर जे विभागणी झालेली आहे आणि याच्याच आधारावर जे भांडण होत आहेत, जे मोठे राईट्स होत आहेत, त्या सगळ्या गोष्टी जर आपण शिवरायांच्या दृष्टिकोनातून पाहिला तर मला निश्चित वाटतं की आपले शत्रू पण वेगळे आहेत, आपण शत्रू दुसऱ्यांना बनवून बसलेलो आहोत. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर, आपल्या आजूबाजूच्या लोकांना बंधुभाव देऊन शांतता निर्माण करण्यासाठी जर आपण निश्चितपणे काम केलं तर मला वाटतं शिवरायाचे एक चांगला गुण आपल्यामध्ये आत्मसात केलेला आहे असं होईल. त्यांचे असंख्य गुण आहेत, असंख्य गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, परंतु वक्ते भरपूर आहेत, वेळ झालेला आहे कार्यक्रमाला. मला एवढंच सांगायचं आहे की हे जे प्रेरणास्थान आहे त्या प्रेरणास्थानाचे प्रेरणा घेऊन या पिंपळगाव आणि पिंपळगावचे पंचक्रोशीतील लोक ह्या जे पूर्ण तालुक्यामध्येच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी निश्चितपणे त्यांची मानसिकता तयार करतील आणि शिवरायांना खऱ्या अर्थाने मानवंदन वंदना देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.